थोडस एका जागी बसून एखाद्या माणसाला सातत्यानं कंटाळ येतो. मी घोषणा देतो तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या गगनबावडा तालुक्याचा आवाज या karveer मतदारसंघामध्ये, kolhapur जिल्ह्याला आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या पर्यंत गेला पाहिजे.
पहिल्यांदा जरा मगापासून एकसारखं आपण एका जागेवर बसलो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अजून माझ्या एवढा नाही, मला माहित आहे अजून पोटात का कावळे. जरा अजून जोर दिला तर अजून ज्यादा भूक लागेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आत्ता गगनबावड्याचा आवाज वाढला, खटक्यावर जा जागेवर पलटी. या गगनबावडा तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाच्या हा फक्त वरच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील या प्रचार सभेच्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि या तालुक्याचे नेते आदरणीय पी जी शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित एकनाथजी शिंदे, या तालुक्याचे भाजपाचे अध्यक्ष आदरणीय स्वप्नील शिंदे, आमचे धाकटे बंधू गोकुळचे संचालक अजितजी नरके, शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजीराव काटे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका प्रमुख प्रकाशराव दिलीप पाटील त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित या आदरणीय सभापती तालुक तालुक्याचे माजी सभापती कोमलताई काटे, या ठिकाणी उपस्थित मेघाराणी जाधव, गजाननरावजी चौधरी, गणपती पाटील, लहू मामा सरनोबत, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक वेसर्ड्याचे गुरवसाहेब उपस्थित, संभाजी कुंभार, कुंभी कासारी बँकेचे संचालक, या ठिकाणी उपस्थित कारखान्याचे संचालक लहूजी सरनोबत साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ए बी पाटील सर, पंचायत समितीचे माजी सदस्य आनंदरावजी पाटील तळेकर उपस्थित, या गगनबावडा तालुक्यातील प्रेम करणारे सर्व गगनबावडा तालुक्यातील आमचे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, छायाचित्रकार, पत्रकार, या ठिकाणी उपस्थित स्टेजवरील सर्व शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा गटाचे सर्व सन्माननीय सदस्य, आदरणीय पांडुरंग मामा शेवळशीकर उपस्थित. आता मला स्टेज ज्यांनी प्रवेश केला ते गजानन चौधरी, या ठिकाणी गणा पाटील, अजून दोन प्रवेश दाखवायचे राहिले होते, जरा उठून घ्या. दादू पाटील किरवेकर, आता इथं कायमच थांबायचं. राजाराम पाटील, राजाराम पाटील, राजाराम उठा.
जरा एक मिनिट दादू, एक मिनिट, हा उठा उठा राजाराम. उपस्थित आणि माझे सहकारी मित्र तानाजी पडवळ आणि तिकडे एक दुसरा मित्र आहे दिनेश गुरव. कशी का असताना आमच्या बरोबर हे तिघच्या तिघ मित्र माझ्यावर राहिले. त्यांना किती दाबलं तरी ती दाबून घेत नाही. हा गगनबावडा तालुका स्वाभिमानी आहे. मी तुम्हाला पी जी शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या राजकारणाच्या महानाट्यामध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आपण बघितलं आणि या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं महायुतीचं सरकार बदललं बघितलं.
तालुका स्वाभिमानी आहे. मी तुम्हाला पी जी शिंदे साहेबांनी सांगितलं.
मी तुम्हाला सांगतो, या सव्वा दोन वर्षाचा कालखंड हा फार मोठा नसतो. ज्या महाविकास आघाडीला अडीच वर्षामध्ये काही करता आलं नाही, स्थगिती सरकार म्हणून त्या सरकारचं नाव पडलं, परंतु या ठिकाणी या महायुतीच्या सरकारनं एकनाथजी शिंदे साहेबांसारखा सामान्य मुख्यमंत्री झाल्यानंतर सामान्यांच्या घरापर्यंत सरकारची तिजोरी खुले करायची हे खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारनं दाखवून दिलं. या मी सगळ्या योजना तुम्हाला सांगत बसणार नाही, तुम्हाला मी एवढंच सांगतो की या राज्यामध्ये ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं <clears throat> त्यावेळी निश्चित पद्धतीनं अनेक योजना या ठिकाणी जाहीर झाल्या. योजना जाहीर होणं हे ठीक असतं, पण त्यांची अंमलबजावणी करणं आणि वेळेत त्या योजना पूर्ण करणं हे खऱ्या अर्थानं चांगलं चाललेलं सरकार असा त्यामागचा उद्देश असतो. तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली योजना आता कुठली आली असेल तर मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी झाल्या. मुख्यमंत्र्यांनी मला जाताना सांगितले की जिथं जिथं जाशीला तिथं तिथंच त्या माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार म्हणून सांगा म्हणून सांगितलं. आपल्या महिलेला पंधराशे रुपये या ठिकाणी द्यायचं कबूल केलं, साडेसात हजार रुपये आले. तुम्ही काळजी करू नका, आमच्या महाविकास महायुतीच्या अजेंड्यामध्ये तुम्हाला सत्ता आल्यानंतर एकवीसशे रुपये द्यायचं कबूल केलं. साडेसात हजार ही फार मोठी रक्कम नसली तरी सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबामध्ये एखाद्या संसाराला हात लावणारी ती रक्कम आहे. मी तुम्हाला सांगतो, अडीच कोटी महिला या ठिकाणी पात्र झाल्या महाराष्ट्रामध्ये आणि या karveer मतदारसंघामध्ये मी या गगन तालुक्याचा या मतदारसंघाचा लेक लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. त्र्याण्णव हजार या महिला या ठिकाणी पात्र आहेत. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये किमान दोन, बरोबर आहे ना, किमान दोन बहिणींना लाभ मिळालाय. म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या घरामध्ये आले.
शेतकरी सन्मान योजनेमधून राज्यातनं एक राज्यातनं सहा हजार आणि देशाकडनं सहा हजार, बारा हजार रुपये तुम्हाला आले. एक हजार रुपये तिथं आले, चार हजार रुपये झाले. अन्नधान्य मोफत आहे, त्याचं साधारण हजारच्या पास आलं. किमान पाच हजार रुपये महिन्याला तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये या सरकार माध्यम सरकारच्या माध्यमातून येतात. मला सांगा, पाच हजार रुपये एखाद्या महिन्याला सर्वसामान्य कुटुंबामध्ये आले तर किमान संसाराला थोडाफार खाली हातभार लागतो. हे महा महाविकास आघाडीचे लोक हायकोर्टमध्ये जाऊन याला स्थगिती आणायला गेले. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की या ठिकाणी या योजनेला स्थगिती दिली नाही. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आज मुख्यमंत्र्यांनी शेतकरी सन्मान योजनेबरोबर या ठिकाणी साडेसात हॉर्सपॉवरच्या खालच्या शेतकऱ्यांना बळीराजा शेतकऱ्या योजनेमधून वीज बिल माफ केलं. साडेसातच्या हॉर्सपॉवर खालच्या माणसांना तुम्हाला वीज बिल झिरो आलं का? आणि मोठ्यानं सांगा आलं म्हणून. वीस वीस हजार तीस तीस हजार एकेकाचे माफ झाले. आज मी तुम्हाला वचन देतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलंय दहा हॉर्सपॉवरपर्यंतच्या शेतकऱ्यांना आणि त्याचबरोबर सहकारी पाणी पुरवठ्याची वीज बिल सुद्धा आम्ही माफ करणार म्हणून सांगितलं.
साडेसात हॉर्स पॉवरच्या खालच्या शेतकऱ्यांना बळीराजा शेतकऱ्या योजनेमधून वीज बिल माफ केलं. साडेसातशे हॉर्स पॉवरच्या माणसांना तुम्हाला वीज बिल झिरो आलं का?
त्याचबरोबर या ठिकाणी आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम या युती सरकारनं केलं.
आणि मोठ्यानं सांगा आलं म्हणून. वीस वीस हजार.
मराठा समाजाच्या मुलांना अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत दहा लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं बिनव्याजी, त्याला पायावर उभा राहण्यासाठी सक्षम ताकद दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाध्याय योजनेमार्फत मागासवर्गीय समाजाच्या माझ्या दलित मित्रांना या ठिकाणी ब्याण्णव हजार विद्यार्थ्यांना या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जवळजवळ सहाशे कोटी रुपयाची शिष्यवृत्ती, या ठिकाणी पाचशे कोटीची शिष्यवृत्ती या लोक विद्यार्थ्यांना लाभ दिला. अशा अनेक योजना या महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी राबवल्या. मला तुम्हाला सांगायचं आहे की या महायुतीच्या योजना ज्यावेळी राबवल्या त्याचं परिपूर्णता केली आणि आता परत या ठिकाणी सरकारनं मागच्या पाच तारखेला ज्यावेळी मुख्यमंत्री महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ करायला आले त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, अजितदादा होते. त्यावेळी परत एकदा या ठिकाणी महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितले आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये करणार. महत्वाची घोषणा केल्या की शेतकऱ्यांना परत कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणार. ही शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांची घोषणा आहे. त्या लाभधारक शेतकऱ्यांना जिथं बारा हजार रुपये मिळतात तिथं पंधरा हजार रुपये द्यायचं काम या ठिकाणी करणार. प्रत्येकाला अन्न आणि निवारा मिळण्याची व्यवस्था करणार. वृद्धधारकांना या ठिकाणी एकवीस एकवीसशे रुपये परत देणार. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाचा निर्णय असेल तर महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस हजार गावामध्ये जे पाणंद रस्ते आहेत त्या पाणंद रस्त्याचं खडीकरण डांबरीकरण करण्यासाठी हे सरकार त्या ठिकाणी पैसे घालणार.
आज आपल्या घरामध्ये जी लाईट येते, वीज येतो, त्या विजेचं बिल येणार आहे, त्याच्यामध्ये तीस टक्के कपात या ठिकाणी हे सरकार करणार आहे, तीस टक्के सरकार भरणार आहे. एवढ्या मोठा निर्णय या महायुतीच्या सरकारने या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केले. काँग्रेसचा जाहीरनामा कसा होता माहित आहे? सुशील कुमार शिंदेने एकदा सांगितलं होतं, दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेसनं सांगितलं होतं की आम्ही संपूर्ण वीज बिल माफ करतो म्हणून दोन हजार नऊच्या निवडणुकीत. आणि त्यावेळी काँग्रेसचं सरकार आलं. मी त्यावेळी विधानसभेला निवडून आलो होतो. आम्ही अधिवेशनात गेलो, त्यावेळी खुलासा केला, वीज बिल माफ कधी करणार म्हणून प्रश्न विचारला. त्यावेळी सरकारमार्फत घोषणा करण्यात आली काँग्रेसच्या सरकारमार्फत की आमचा जाहीरनामा होता त्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाली होती. काय प्रिंटिंग मिस्टेक म्हणजे जाहीरनामामध्ये थोडीशी आमची चुकीचं छापलं गेलं होतं. आता असा खोटारडा जाहीरनामा या ठिकाणी महायुतीचा नाही आहे. मी आपणाला निश्चित सांगतो की या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या या देशाला आपल्याला काय दिलं, या राज्याला काय दिलं? फक्त आणि फक्त गरिबी, गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करायचं काम या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं. मला एवढंच सांगायचं आहे की महायुतीच्या माध्यमातून जे आपल्याला अनुदान, जे आपल्याला लाडक्या बहिणींना पैसे आले, ओवाळणी आली, जे शेतकऱ्यांना आले, साडेसात पाच पाचच्या खालचे वीज बिल माफ झालं. मला सांगा, काँग्रेसच्या काळात असं तुम्हाला काय झालं होतं का? मिळालं होतं का? मिळालं होतं का काँग्रेसच्या काळात असं कधी आपल्याला मिळालं होतं का? मी तुम्हाला एवढंच सांगतो की या ठिकाणी महायुतीचा झेंडा या विधानसभेवर आला तर आणि तरच या सगळ्या योजना चालू राहतील. या दहा वर्षाच्या काळामध्ये मी निश्चित पद्धतीनं तुम्हाला सांगतो की आम्ही या भागामध्ये विकासाचं चक्र या ठिकाणी निश्चित पद्धतीनं माझ्या पद्धतीनं जिथं जिथं गाव असेल तिथं तिथं निधी द्यायचा आम्ही प्रयत्न केला. मला आदरणीय पीजी साहेबांचाही आशीर्वाद दोन हजार चौदा मध्ये मिळाला. मला एक सांगायचं आहे की सातत्यानं धामणीचा विषय निघतो. धामणीचा प्रकल्प शहाण्णव साली मंजूर झाला. त्यावेळी यशवंत दादाच्या हस्ते किंवा त्यावेळेस असणाऱ्या सरकारनं पाटबंधारे मंत्री सदाशिवराव मंडलिक होते आणि शहाण्णव साली धामणीच्या प्रकल्पाला त्या ठिकाणी सुरुवात करायचा निर्णय झाला आणि तो प्रकल्प त्यावेळी फॉरेस्टमध्ये आला. त्या प्रकल्पाची मूळ भिंत होती ती या ठिकाणी आतल्या साईडला होती आणि पाणी आणणार होतं ते फॉरेस्टला जात होतं. त्यामुळं धामणी प्रकल्पाचा काम चालवायचा प्रश्न रगडला. त्या त्यावेळेचे असणारे तत्कालीन आमदारांनी प्रयत्न केले. मी असं नाही म्हणत नाही त्यांनी प्रयत्न केले, परंतु हा दोन हजार नऊ नंतर परत प्रकल्प चालू झाला, सातच्या दरम्यान चालू झाला. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी मुख्यमंत्री होते.
आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा झाला आणि त्या सिंचन घोटाळ्यामध्ये हा धामणीचा प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी लाल फितीत सापडला आणि याला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. ज्या प्रकल्पाचं साडेतीनशे कोटीचं काम चालू होतं हा तो प्रकल्प बंद अवस्थेत गुंडाळला गेला. त्यावेळी मी त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातत्यानं भेटलो. तुम्हाला मी कल्पना देतो, काही जण म्हटले या धामणी प्रकल्पासाठी तुम्ही काय केलं. मी अगदी थोडक्यात सांगतो, दोन हजार पंधरा दहा दोन हजार दहा ला अतारांकित प्रश्न विचारला, सहा सहा दोन हजार अकरा ला अतारांकित प्रश्न विचारला, चोवीस एक दोन हजार बारा ला अतारांकित प्रश्न विचारला, सात चार दोन हजार बारा ला कपात सूचना केली, या ठिकाणी सोळा सात बारा ला लक्षवेधी सूचना विचारली, परत पंधरा दोन हजार पंधरा ला अतारांकित प्रश्न विचारला. शेवटी मी मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसना सांगितलं, आमच्या आजोबांच्या काळात तो प्रकल्प चालू झाला, नातू आमदार होऊन आला, अजून कुठल्या पिढीची तुम्ही वाट बघताय? तो प्रकल्प जर ज्यांनी कोणी घोटाळा केला असेल त्याला फासावर द्या, परंतु या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता द्या. दोन हजार सोळाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा प्रकल्प एस आय टी चौकी जरी असला तर त्याला बाहेर काढून सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आणि सातशे ब्याऐंशी कोटी सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यावेळी या प्रकल्पाचं कामकाज खऱ्या अर्थानं चालू झालं. मी तेवढ्यावर का बसलो नाही. परत दोन हजार सतराला प्रकल्प थांबला होता, काम टेंडर निघत नव्हतं. शासनानं यांत्रिकी विभागाकडनं काम करून घ्यावं, कुणाच्या? महाराष्ट्र शासनाच्या, म्हणून नोटीस काढली होती. शासनाच्या यांत्रिकी विभागाकडनं हे काम पूर्ण झालं नसतं, म्हणून मी त्यांना परत दोन हजार अठराला प्रश्न विचारला. त्यावेळी नियामक मंडळाची बैठक झाली आणि मग टेंडर काढायचं ठरलं. मग टेंडर झालं, परत टेंडरला स्टे लागला, परत स्टे उठला आणि या धामणी प्रकल्पाचं काम चालू झालं. आता मला सांगा, या धामणी प्रकल्पामध्ये मी आठ वर्ष प्रामाणिकपणे या पाठलाग केला. मी फक्त शुभारंभाला त्या दिवशी घळभरणी दिवशी आलो नव्हतो. त्याचं कारण एक होतं पीजी साहेब, तो प्रकल्प radhanagari मध्ये होता आणि माझं एक कारण असं होतं, त्या कारणामुळे मी त्या तिथं गेलो नाही. मला काही लोकांनी हिनवायचा प्रयत्न केला की चंद्रदीप नरकेंना मुख्यमंत्री ओळखतच नाही तर बोलिलच नाही. त्यांचे मला क्यू कराशी वाटते. मला वाटते माझ्या विरोधी उमेदवारांना एवढं कळायला पाहिजे, मुख्यमंत्री मला ओळखत नाहीत किंवा मला बोलवलं नाही असं कधी होईल का? माझं तिकीट पहिल्या यादीमध्ये झालं, तुमच्या अगोदर माझं झालं. जे मुख्यमंत्री या ठिकाणी ओळखत नव्हते, मला सांगा, पी जी शिंदे साहेब पण तिथं होते, मंडलिक साहेब होते आमचे खासदार. मला सांगा की काही माझ्यावरती एक जबाबदारी सोपवली, मी तिथं आलो नव्हतो. त्यावेळी राहुल पाटील तिथं का केलते? ज्यांनी काँग्रेसला शिव्या दिल्या, आयुष्यभर शाप दिला, त्यांनी बिनबोलिता तुम्ही तिथं का गेलता? ते एक म्हण आहे माहितीये का, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. ज्यांनी तुम्हाला बोलिलच नाही, ज्यांनी तुम्हाला ओळखत पण नाही. मी तो व्हिडिओ बघितला, त्या ठिकाणी मुख्यमंत्री भाषण करत होते आणि या ठिकाणी उभारले ते फक्त दाखवायचं होतं की मताच्या बेरजेसाठी तुम्ही लाचार होऊन ज्या लोकांना तुम्ही शिव्या देत होता, ज्या पक्षाला शिव्या देत होता, त्या ठिकाणी लाचार होऊन तुम्ही उभारला होता फक्त मतासाठी. आणि त्यावेळी abitkar सांगत होते मुख्यमंत्र्यांनी नावं घेतल्यानंतर की राहुल पाटलांचं नाव घ्या, राहुल पाटील. मुख्यमंत्री असं दोन वेळा बोललं, त्यांनाही समजा कोण राहुल पाटील. आता मला सांगा, तुम्हाला ओळखत पण नव्हती मुख्यमंत्री, तुम्ही कशाला गेला होता? बिन बोलाता स्वाभिमानानं कोण जायचं नसतं, स्वाभिमान ठेवायला पाहिजे होता. काँग्रेस पक्षानं आता स्वाभिमान सोडलेला पण आहे, हे आम्हाला या आधीच सिद्ध झालेलं आहे. मला या धामणीवर फार बोलायचं नाही, कारण तो विषय मी ज्यावेळी aamdar म्हणून काम केलं प्रामाणिकपणेच तो धामणी व्हावा यासाठी मी त्यासाठी काम केलं. आज गगनबावडा तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी निर्माण झालं. या तालुक्यामध्ये एक वेगळं ग्रहण लागलेलं आहे. मला वाटतंय की गगनबावडा तालुका लोकशाही मार्गाने समृद्ध असणारा गगनबावडा तालुका होता. काही चुका पीजी साहेब आमच्याही झाल्या, आम्हीच कुणाला तरी या ठिकाणी गगनबावडा तालुक्यात घेऊन आलो. यशवंत दादा तरी त्यावेळी म्हणत होते ह्या काही चुका होत आहेत, दिनेश लय हसू नको तू, तू तिथं होतास. तरी यशवंत दादा म्हटले ते. आज या तालुक्याची वाटचाल मगाशी संदीपनं सँडीनं सांगितलं, एखादा गुलामगिरी सारखं या ठिकाणी अनेक लोकांना जखडून ठेवल्यासारखं झालं. या तालुक्यातल्या लोकांना कुठं लोकशाही राहिलाय का नाही याचा विसर पडायला लागलाय. आज प्रत्येकाला लोकशाहीनं मत मांडायचा अधिकार या ठिकाणी राहिलाय का नाही माहित नाही, परंतु या ठिकाणी पी जी शिंदे साहेबांच्यावर प्रेम करणारी, या ठिकाणी आमच्या विचारावर प्रेम करणारी ही स्वाभिमानी माणसं आहेत. आज खऱ्या अर्थानं कसं असतंय, एखादी हवा भरली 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 जास्त भरली कधीतरी तो फुगा फुटतोय, पण जास्त ताणवायचं नसते.
प्रत्येकाला लोकशाहीनं मत मांडायचा अधिकार या ठिकाणी राहिलाय का नाही माहित नाही.
आज मगाशी संदीप तुम्ही सांगितलं की या तालुक्यामध्ये कुणाला सामान्य माणसाला काम करायचं असेल तर किटलीपेक्षा चहापेक्षा किटली गरम झाल्या. तुझं उदाहरण मी व्यवस्थित देतो, चहापेक्षा किटली गरम झाली. तर असंही नाही, तू एक वाक्य वापरलंस की संचालकांना विचारायला लागते. मी शपथ देऊन सांगतो, त्यांच्या जवळ असणाऱ्या संचालकांना तर किंमत आहे का विचार.
त्यांना तर स्वतःचं मत मांडायचा अधिकार आहे का विचारा. आमच्या कारखान्यामधल्या संचालकांना विचारा, ते मला काही करू शकतात, विरोध करू शकतात, मत मांडू शकतात. या ठिकाणी काही काळजी करू नका. प्रत्येकाचे दिवस असतात. लोकांनी वेगवेगळ्या क्षणी वेगवेगळे शब्द द्यायचे आणि लोकांना फसवायचं आणि कोणाचा तरी कार्यक्रम करायचा, हे कायम आपण या ठिकाणी केलं. कधीतरी जनता सगळ्यांचा कार्यक्रम करत असते, ही तुम्ही विसरू नका. आज या गगनबावड्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, आम्ही सगळी मंडळी एकत्र आलोय. हा गगनबावडा तालुका कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचा परिसरामधलं कार्यक्षेत्र आहे. डी सी नरके साहेब, यशवंत दादा असतील, पीजी साहेबांचे चुलते एकनाथ शिंदे साहेबांचे वडील, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या गगनबावडा तालुक्यातल्या जुन्या लोकांनी या कुंभी कासारीचे शेअर्स गोळा केले आणि या ठिकाणी आज साखर कारखाना उभारला. मला वाटतं नंदू पवारना माहित आहे की बाळासाहेब माने सुद्धा या विभागात फिरत असताना डी सी नरके साहेब या प्रत्येक विभागातील धरणाची कामं व्हावीत पण कारखान्यामार्फत सर्वे करायचे. अंदूरच्या धरणाचा असेल, वेस्टच्या धरणाचा असेल, कोद्याच्या धरणाचा असेल, या सगळ्या धरणाचे सर्वे, नकमापूरचा असेल, स्वतः डी सी नरके साहेब या धरणावरती जायचे. आणि या पंचकृषीतल्या या गगनबावडा या सौंदर्यानं नटलेल्या या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं पाण्याची उपलब्धता झाली. ती फक्त आता कळकसंदे धामणीमध्ये ती तीच झाली. मी तुम्हाला सांगतो की या कुंभी कासारी कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधले पीजी साहेब सतराशे सभासद आमच्या कारखान्याचे आहेत. किती आहेत? सतराशे सभासद सँडी या कारखान्याचे गगनबावडा तालुक्यात आहेत. साडेचारशे सभासद होते आमच्या विरोधी गटाला, त्यावेळी त्यांनी बाजूला ठेवलेले सभासद मी परत करून घेतले. मी आत्ता परवा ऊस पुरवणारे करून घेतले. त्यावेळी हा पीजी शिंदे गटाचा आहे का, हा सतेज पंटी पाटलाचा गटाचा आहे का, हा कुणाचा चंद्रीम नरकेचा गटाचा आहे का, मी बघितला नाही. ऊस पुरवणाऱ्याला मी सभासद केले. मला सांगा, तुम्ही आज पन्हाळ्यात जाऊन काही भाषणं केली काही लोकांनी आणि तिथं सांगितलं की पन्हाळ्यातल्या लोकांनी दबाव न घेता मतदान करा. हेडिंग आहे. मला त्यांना आव्हान आहे, तुम्ही इलेक्शन पासून बाजूला व्हायचं, मी इलेक्शन पासून बाजूला व्हायचं आणि कुणावरही दबाव ठेवायचा नाही. तुम्ही गगनबावड्यात ठेवायचा नाही, तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक कुकुचे वापरायचं नाही. मी कुणावर दबाव कधी ठेवलेलाच नाही, कारण कुंभीचा कर्मचारी मी नोकरीला लावलेला माझ्या उलट प्रचार करत असतोय. एवढी लोकशाही बाळगणारा चंद्रदीप नरके आहे. आम्ही कुणाच्या पोटावर मारत नाही. तुम्ही दोन दिवसापुढे आमच्याकडे आल्यानंतर या कारखान्यातनं तुम्ही अनेक लोकांना कमी केलं, या असला आम्ही प्रकार करत नाही. तुम्हाला मी सांगतो, ही निवडणूक लोकशाही मार्गाने होऊ द्या. तुम्ही दबाव ठेवायचा नाही, मी दबाव ठेवायचा नाही. लोकशाही मार्गानं ही निवडणूक झाली तर तुमची डिपॉझिट जप्त होईल, मी एवढंच सांगतो.
दबाव कोण आणतंय मला माहित आहे. हे दबावाचं राजकारण इथून पुढच्या काळामध्ये गगनबावडा तालुक्यामध्ये चालणार नाही. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काही घडामोडी होऊ देत, तर या ठिकाणी दबाव इथून पुढे सहन करणार नाही. आज माझं आव्हान आहे त्या सर्व संचालकांना किंवा दबाव करणाऱ्या लोकांना, तुम्ही आला प्रत्येकानं गावात जावा आणि तुम्ही त्यांना एवढं सांगा की जसे कुंभीनं आम्हाला शेअर्स दिले तसे गगनबावडा तालुक्याच्या कारखान्याचे शेअर्स पण आम्हाला द्या. सांगा तुम्ही, मग आम्हाला राहू देत. कारखान्याचे जे त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे कट्टर समर्थक आहेत, किमान त्यांना तरी एक पाच दहा हजार शेअर्स द्या. मी काय सांगतोय का, माझ्या कारखान्याचे शेअर्स मी बंटी पाटलांच्या गटाला दिले, पीजी साहेबांच्याकडे दिले, मी माझ्या सगळ्यांना दिले. तुमच्या कारखान्याचे शेअर्स आमच्या गटाला देऊ नका, परंतु किमान एक पाच दहा हजार शेअर्स तुमच्या बरोबर आहेत त्यांना तरी द्या. आणि मग माझ्या त्या संचालकांना विचारायचं आहे की तुम्हाला खऱ्या अर्थानं या गगनबावडा तालुक्यातल्या आम जनतेला किंवा त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं हे लोक न्याय देतात काय बघा. त्यांना भीती आहे हे पाच सहा हजार केले आणि उद्या उलटे बिलटे गेले तर कारखाना कधी काढून घेतील म्हणणार. आमच्याकडे तसं नाही. कोण विरोधकाला, मला एखादा आमच्या कट्टर विरोधकांना फोन केला पीसे की शेअर्सवाला आमच्या मुलग्याला पाहिजे, काय नाही म्हणत तू वरती तुझा मुलगा उभा म्हणून काय फरक पडतोय म्हटलं. लोकशाही आहे. उद्या त्यांनी कारखान्याचे शेअर्स पाच हजार वाटायचे आणि गगनबावडा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सभासद करायचं. आणि जर करू शकत नसतील अकरा तारखेपर्यंत त्यांनी हे करू, वीस तारखेपर्यंत करून दाखवावं. नसेल तर गगनबावडा तालुक्यातल्या सगळ्या आम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपला स्वाभिमान गहाण टाकू नका. संचालकांनी त्यांच्या आपला स्वाभिमान गहाण टाकू. आता ह्याच्यापेक्षा मी काय सांगायचं, मी आज पीजी साहेब सांगतो, काही चुका आमच्या चालू मान्य करतो आम्ही. या ओघामध्ये आज आम्ही एखादं ठरवलंय, या देशाच्या राजकारणामध्ये, या राज्याच्या राजकारणामध्ये, या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काही बदल झाले, आम्ही स्टेजवर असलेल्या माणसांनी बदलायचं नाही एवढी शपथ घ्यायची आहे, लक्षात ठेवा, एवढी शपथ घ्यायची आहे. कारण मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. टोल असेल, हद्दवाढ असेल आणि काय असेल, कधी कधी मी मंडलिक साहेबांचा संघर्ष बघितलाय. एखाद्या बाजूला कितीही भक्कम कोण असू देत, परंतु आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडत असेल, आपल्या डोक्यावरनं पाणी गेलं आणि आपण एखादी गोष्ट अपमानास्पद जगायचं का, एखादी गोष्ट स्वाभिमानी सोडून जगायचं का, हा ज्यावेळी प्रश्न येतोय त्यावेळी मी माझ्या पदाला बघत नाही. तुम्ही किती पण मला विरोध करा, मी माझं पद बीत बघत नाही. आणि ही भूमिका घेऊन मी आजपासून या मतदारसंघामध्ये निघालोय. या मतदारसंघामध्ये ही गगनबावड्याची जनता, ही ज्या ठिकाणी ही स्वाभिमानी जनता आहे, हे दाखवून द्यायचं काम आज तुम्हाला करणार आहेत. मला माहित आहे, माझं आज भाषण झालं की या ठिकाणी प्रत्येकाच्या दारामध्ये सगळेजण उभारणार आहेत.
आणि कोण गेलता कोण नाही, कुणा कोणाला काय मिळणार आहे हे मला माहित आहे. चार दिवसात माझा वेतोड्याला आणि मेळावा आहे. ये तो पिक्चर है, अभी ट्रेलर बाकी है, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मला माहित आहे सगळ्यांच्यावर दबाव येणार, काय येणार. मी विषय काढला नाही. panhala जाऊन तुम्ही त्या दिवशी सांगितलं की दबाव टाकू नका. मी तुम्हाला सांगतोय अजिबात दबाव टाकू नका, तुम्ही दबाव टाकू नका. आणि तुम्ही जर सातत्यानं दबाव टाकला तर चंद्रदीप नरके तुमचाच एकाचा जोडीदार आहे. तुम्ही माझ्या बरोबर आला होता, माझ्यानंतर मी तुम्हाला मोठं करायसाठी पुढे नेलेलं आहे विद्यापीठाच्या चळवळीतनं. आणि काही राजकारणामध्ये भले तुम्ही आज मोठे आहात, भले तुमची उंची मोठी आहे, तुम्ही तुम्ही मोठे आहात, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी स्वाभिमानी कार्यकर्त्याचा गळा कापू नका.
अजिबात दबाव टाकू नका. तुम्ही दबाव टाकू नका.
मी तुम्हाला एवढंच सांगतो, राजकारणामध्ये एकमेकांनी केलेली मदत असती ती कधी विसरायची नसती. जर कोणी विसरला असेल तर चूक होऊन आपल्याला सांगायचं असतं, परंतु प्रत्येकाचे केसानं गळं कापायचं या ठिकाणी हे आपल्याला मान्य नाही. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो की दबाव घेऊ नका. मी एवढंच आज तुम्हाला वाक्य दिले, तुम्ही सांगितले दबाव टाकू नका. मी तुम्हाला सांगतोय दबाव बिन टाकता ही निवडणूक लोकशाही मार्गाने करू द्या. बघूया जनता कुणाला ठरवते. चंद्रदीप नरकेला या ठिकाणी करायचं का काँग्रेसच्या उमेदवाराला करायचं? माझ्या हयातीतली विद्यार्थी चळवळीपासून बीजी साहेब पण त्या विद्यार्थी चळवळीत होते, आमच्यापेक्षा सिनियर होते. एन एस I संघटनेत युथ काँग्रेसमध्ये पीजी साहेबांनी काम केलं, त्यांच्यानंतर मी त्या ठिकाणी काम केलं. त्यांना माहित आहे आम्ही विद्यार्थी चळवळीमध्ये ते एका गटाकडे होते, मी एका गटाकडे होतो. आज मंडलिक साहेब ते एकत्र होते, मी एका गटाकडे होतो. आणि या ठिकाणी निश्चित पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, आज या आठवणींना उजाळा एवढ्यासाठी करायला लागला की शेवटी कुठे तर हद्द होती, शेवटी माणूस कंटाळतो. आणि मग या ठिकाणी मी निश्चित तुम्हाला सांगतो, या चळवळीतनं आलेला मी कार्यकर्ता आहे. या विद्यार्थी चळवळीतनं मी सात वर्ष काम केलं आणि चौऱ्याण्णव पासून चोवीस पर्यंत आज सहकारामधून आहे राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम केलं. पस्तीस वर्ष या ठिकाणी काम करतोय. गगनबावड्यामध्ये कुठं एखादा अपघात झाला ते बाकीच्यांना कळायच्या अगोदर मला कळतंय. कुठल्याही सुखदुःखाच्या गोष्ट असतील त्या ठिकाणी मी हजर आहे. या ठिकाणी मला सांगा, विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचे, त्यांनी या गगनबावडा तालुक्यातल्या गावांची नावं सांगावी किंवा त्यांना एकट्याला सोडायचं आणि एखाद्या गावातलं नाव सांगायचं. दोन बुत्तलवाडे आहेत, एका बुत्तलवाडीमध्ये कुठे जाणार आहे तेवढं सांगा म्हणून सांगायचं. दोन तळे आहेत, खुर्द आणि बुद्रुक, त्यांना एकट्याला सोडायचं आणि कुठे जायला सांगायचं. बघा जातात का. मतदारसंघातली नावाची माणसाची ओळख तर सोडा, गावांची नावं तुम्ही सांगू शकत नाही. आणि मग हा उमेदवार तुम्हाला कशासाठी पाहिजे? एखाद्या माणसाला किती आपण करावं की प्रत्येक उमेदवार हा माझ्या हातात असला पाहिजे असं पाहिजे. मला वाटते त्या राहुल पाटलांना सुद्धा नंतर कळत जयश्री जाधवांचं काय झालं हाल हे तुमच्या डोळ्यासमोर उत्तर आहे. त्यामुळे राहुल पाटील तुम्हालाही लक्षात येईल या गोष्टी. आपण मी फार बोलत.